आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. काॅमर्स झोन रस्त्यावरील काही भाग अद्यापही पालिकेच्या ताब्यात नाही, सिद्धार्थ धेंडे यांचं स्पष्टीकरण. सतत 2 दिवसांपासून पडत असलेल्या पावसानं काॅमर्स झोन रस्त्यावर गुडघ्याएवढं पाणी साचलं होतं. या रस्त्याला पावसाळी ड्रेनेज लाईन नसल्यानं पाणी साचलं होतं. पथ विभागाचे कनिष्ठ अभियंता अक्षय मोडवे यांनी कर्मचारी कामाला लावून पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रयत्न केले. मलनिस्सारण विभागामार्फतही हे काम करून घेतलं. मात्र तरीही या रस्त्यावर दोन्ही बाजूला भिंत बांधल्या गेल्यामुळे नैसर्गिकरित्या ओढ्याला मिळणारं पाणी ते मिळत नव्हतं. सर्वे ऑफ इंडियानं बांधलेल्या भिंतीमुळे ते पाणी अडवलं जात होतं. 3 वेळा भूमिपूजन, 1 वेळा उद्घाटन होऊनही या रस्त्याचं काम अर्धवट ठेवल्यानं पाणी साचल्यावर अनेक पक्ष, संघटना, सोशल ग्रुप, प्रसिद्धी माध्यमांनी या समस्येवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र गेली 4 वर्ष ह्या समस्या पावसाळ्यात उद्भवत असूनही पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. तसंच माननीय लोकप्रतिनिधी यावर उपाययोजना का करत नाहीत असा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र या रस्त्याची निम्मी जागा अद्यापही पालिकेच्या ताब्यात नसल्यानं येथे पावसाळी लाईन, केबल डक्ट टाकलेली नसल्याचं माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी स्पष्ट केलं. सदरची जागा सर्वे ऑफ इंडियानं अद्यापही ताब्यात दिलेली नाही. आळंदी रस्त्यावरून विमानतळाकडे जाणाऱ्या वाहनांना पर्यायी रस्ता उपलब्ध व्हावा यासाठी राज्य शासनाच्या ताब्यातील जागेवर रस्त्याचं काम करण्यात आल्याचं धेंडे यांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
ना काल परवा पावसाने जे 2 दिवस लगातार चालू होता, तर त्यामुळं हा कॉमर्स झोनचा जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये पाणी गुडघे एवढं साचलं होतं आणि काही जणांचे पेपर भिजले, काही जणांचा नोकरीचा अर्धा दिवस गेला, काही जणांचं म्हणले की आम्हाला आज हाफ डे घ्यावा लागेल. तर काय सांगणार अण्णा आपण?
मुळात हा जो रस्ता आपण केला ई कॉमर्स झोनपासून अग्रसेन शाळेपर्यंत, मूळ DP रस्ता जो होता त्याचा निम्मा रस्ता जो राज्य सरकारच्या ताब्यात होता तो रस्ता महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण करून घेतला आणि पर्यायी रस्ता आळंदी रोडला आणि जेल रोडला, एअरपोर्ट रोडला आपण हा पर्यायी रस्ता केल्यामुळं अनेक जणांना जे मुख्य पुणे शहरामधनं एअरपोर्टकडे येतात त्यांना ही सोय झाली. ह्या भागामध्ये सर्वे ऑफ इंडियाची निम्मी जागा ही आपल्याला अजून ताब्यात आलेली नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याचा पाठपुरावा हा शासन दरबारी चालू आहे.
या ठिकाणी या रोडच्या बाजूला सर्वे ऑफ इंडियाने गेल्या वर्षी संपूर्ण भिंत बांधली. भिंत बांधल्यामुळं जे पाणी सर्वे ऑफ इंडियाच्या नाल्यामध्ये डायरेक्ट जात होतं ते थांबलं. परंतु महानगरपालिकेच्या पथ विभागाने या ठिकाणी आपण पाहतो ओपन चारी या ठिकाणी करून जो मूळ नाला आहे तिथे जाणाऱ्या पाईपला ही चारी केल्यामुळं पूर्ण पावसाळ्यामध्ये गेल्या 4 महिन्यामध्ये या ठिकाणी पाणी साचलं नाही. परंतु गेल्या 2 दिवसापूर्वी काल पहाटे जो पाऊस झाला तर इथं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं गेलं. अनेक सामाजिक कार्यकर्ते, संघटनेचे कार्यकर्ते आणि तुमच्यासारखे जागरूक पत्रकार यांनी या ठिकाणी पाणी साचल्यामुळे नागरिकांना जो त्रास होता तो त्रास हा जनतेसमोर मांडला. या ठिकाणी माझ्यावर अक्षय मोडवे आपल्या पथ विभागाचे इंजिनियर देखील आहे. वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या 2 दिवसापूर्वी ही जी चारी आहे या चारीच्या सभोवताली जो आपण पाहतो सगळा राडारोडा या ठिकाणी नागरिकांनी टाकलेला आहे. ह्या राडारोडा पडल्यामुळं जो चेंबर आहे तो पूर्ण ब्लॉक झाला होता, त्याच्यामुळं पाणीचा निचरा होत नव्हता आणि म्हणून या ठिकाणी काल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी कोंडी ज्याला आपण म्हणू, पाण्यामुळं वाहतूक कोंडी झालेली होती. आमच्या पथ विभागाने लगेच या ठिकाणी त्यांची यंत्रणा लावून ते चेंबर साफ केलं, परंतु तो राडारोडा आणि जी लाईन आहे त्याच्या साफसफाईचं काम या ठिकाणी मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून पथ विभाग, आमचे ड्रेनेज विभाग आणि महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन यांना सांगून ते काम आता चालू आहे. पूर्ण चेंबर लाईन आणि ड्रेनेज लाईन ही साफ केली जाईल, राडारोडा पूर्ण उचलला जाईल आणि आपण पाहता आज या ठिकाणी पाणी कमी झालेलं आहे. वाहतुकीला कोंडी होईल असं कुठेही पाणी नाही आहे. परंतु माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की मोकळ्या जागा दिसल्या की त्या ठिकाणी कृपा करून राडारोडा टाकू नका, ज्याचा परिणाम जो आहे तो अशा प्रकारच्या सगळ्या नागरिकांना त्रास व्हायला होतो. माझी हात जोडून परत एकदा नागरिकांना विनंती आहे आणि मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो की त्यांनी तात्काळ काल ज्यावेळेस आपल्या माध्यमातून, समाज माध्यमातून आणि काही नागरिकांनी फोन केल्यानंतर आम्ही सांगितल्यानंतर ही यंत्रणा चालू केली आणि पाणीचा निचरा झाला.
ना ह्या रोडला जे रामदास आठवले जी आहे त्यांच्या हस्ते पण झाले आणि बापट साहेबांच्या पण हस्ते हा ओपनिंग झाले, 2-3 वेळा झालेले, तरी हा सगळं चेंबर तुंबलेलं होतं. मग प्रशासनाचं काम होतं का नाही?
रोड झालेला आहे. रोडचं उद्घाटन बापट साहेबांच्या हस्ते भूमिपूजन, आठवले साहेबांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा आम्ही केला. हे जरी खरं असलं परंतु हा रोड जसं मी सांगितलं हा अर्धवट ताब्यात आलेला आहे. अर्धी जागा सर्वे ऑफ इंडियाची आहे, ती जोपर्यंत जागा पूर्ण ताब्यात येत नाही तो जो रोड आहे पूर्ण, ज्याच्यामध्ये तुमची पावसाळी गटारं असतील किंवा केबल टाकायचं असेल किंवा विद्युत असेल, या केबल टाकायची पण व्यवस्था त्यानंतर होईल अशी मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करू इच्छितो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.